अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त श्री गजानन विजय ग्रंथ आणि श्री शंकर गीता या दोन ग्रंथांमध्ये आलेल्या भक्तांच्या कथा आपल्यासमोर आज सादर करत आहे. परमपूज्य संत कवी श्री दासगणू महाराज संतांचं वर्णन करताना आपल्या एका अभंगात म्हणतात, संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. अहो, श्री गजानन महाराजांकडे बघितलं की या ओळी कशा यथार्थ वाटतात. श्री गजानन महाराज सदा दिगंबर असायचे. अहो, अष्टमहासिद्धी त्यांच्या दासी होत्या. उच्च कोटीतले महान अवलिया बाबा होते. कधी कसे वागतील याचा नेम नसायचा. कायम बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीमध्ये असायचे. त्यामुळे त्यांच्या ह्या वृत्तीला बघून कच्चा गडी लगेच बाद व्हायचा. सच्च्या भक्तांचा टिकाव लागायचा. फार परीक्षा बघायचे ते त्यांची पण. मनात येईल तिथं बसायचं, वाटेल ते खायचं, पाणी प्यायचं, नाहीतर दिवस दिवस उपाशी राहायचं, निजून राहायचं. भक्तांनी दिलेले वस्त्रालंकार, विविध मिठाई, फळं, खाद्यपदार्थ डुंकून बघायचं नाही किंवा थोडंसं खायचं, टाकून निघून जायचं. मी काही पोळ्याचा बैल नाही किंवा दसऱ्याचा घोडा नाही असं म्हणायचं आणि गणगण गणात बोते म्हणत क्षणात निघून जायचं. खऱ्या स्वरूपाचा थांग पत्ता लागू द्यायचा नाही. एकदा काय झालं, सगळी भक्त मंडळी श्री गजानन महाराजांना सोबत घेऊन पंढरपूरला आषाढी वारीनिमित्त गेली. एकादशीचा तो पवित्र दिवस होता. सारी मंडळी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पुढे गेली. बापूना काळे स्नानासाठी गेले होते आणि मग ते मागेच राहिले. सगळीकडे प्रचंड गर्दी, मुंगीलाही वाट मिळणार नाही. टाळ मृदुंगाचा घोष, जय जय रामकृष्ण हरी या नादानं आसमंत भरून गेलेला होता. आज आपलं दर्शन राहिलं म्हणून बापूना काळे खिन्न झाले. बाकीची मंडळी दर्शन घेऊन आली आणि बापूना काळेंना दूषणं देऊ लागली, उपहास करू लागली. बापूना काळे मनोमन पांडुरंगाच्या धावा करू लागले. आज आपलं दर्शन राहिलं म्हणून स्वतःला अभागी म्हणू लागले. श्री गजानन महाराज निजल्या जागी सारं ऐकत होते. अचानक महाराज उठले आणि म्हणाले, बापू अजिबात खंत करू नकोस. आणि स्वतः समचरण उभे राहिले. कटीवर हात ठेवले आणि क्षणात बापूना काळ्यांना श्री गजानन महाराजांच्या जागी साक्षात वैकुंठीचा राणा रुक्मिणी रमण पांडुरंग दिसायला लागला. गळ्यात तुळशीच्या माळा, वैजंती माळा, किरीट, मकर कुंडल, सोनसळा पितांबर, कंठात कौस्तुभमणी, गोपीचंदनाचा टिकला. सावळी साजिरी मूर्ती बघून बापूना काळे भारावून गेले. नेत्राशूंच्या फुलांनी विठ्ठलाचे चरण पूजले, नतमस्तक झाले. अहो, आणि पुन्हा शिर वर करून बघतात तर तिथे गजानन महाराज. बापूना काळ्यासारख्या निष्पाप भक्तांची मनोकामना श्री गजानन महाराजांनी पूर्ण केली होती. स्वच्छ निर्मल निष्पाप सुमनच संतांना आवडतं. संत आणि भगवंत हे एकरूप आहेत हे बापूना काळ्यांना दर्शन देऊन श्री गजानन महाराजांनी त्या दिवशी सिद्ध करून दाखवलं होतं. संत हे चालते बोलते परमेश्वर आहेत. मंडळी, हा प्रसंग श्री गजानन विजय ग्रंथामध्ये अठराव्या अध्यायात येतो. हा प्रसंग आपल्या समोर मांडला कारण अशीच अद्भुत लीला धनकवडीच्या श्री शंकर महाराजांनी महाशिवरात्रीच्या दिवशी मेहेंदळे वाड्यात केली होती. आणि ही शंकर गीतेतली घटना तर अगदी अलीकडची आहे मंडळी. सारी भक्तमंडळी मेहेंदळे वाड्यामध्ये श्री गजानन महाराजांच्या समक्ष बसली होती. काय त्या भक्तांचं भाग्य हो. आपली आवडती प्रेमाची माणसं जवळ असली की एक वेगळाच आनंद आपल्याला होतो, मग संतांना तर काय होत असेल तो आनंद. अगदी तशा मनस्वी आनंदामध्ये आनंदात महाराज भक्तमंडळींच्या घोळक्यात बसले होते. इतक्यात ताई महाराजांना म्हणाल्या, आज महाशिवरात्र आहे, आपल्या स्नानाची वेळ झाली आहे. श्री गजानन महाराज ज्या आविर्भावात असायचे ना, अगदी तशाच आविर्भावामध्ये श्री शंकर महाराज असायचे. आपल्या खऱ्या स्वरूपाचा कधी थांगपत्ता लागूच द्यायचे नाही. शंकर महाराज पण अजानुबाहू, अष्टावक्र, मस्तकी शिवासारखा जटाभार, मोत्यासारखे टपोरे डोळे. शंकर महाराज म्हणाले, आम्ही नाही येणार, तुम्हाला घालायचं असेल तर घाला स्नान. सर्व भक्तांनी मोठ्या प्रेमाने मग महाराजांना सुगंधी जलानं उटणं लावून मंगल स्नान घातलं. जणू काही महाशिवरात्रीचा अभिषेकच झाला. परमेश्वरालाही भक्तांनी असं केलेलं गोड कौतुक आवडतं. मग नंतर रेशमी वस्त्र नेसवून महाराजांना आसनस्थ केलं. भाळी त्रिपुंड, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा. महाराजांचं ते दैवी विलोभनीय रूप पाहून सगळेजण हरकून गेले. ताईसाहेब तर भारावून गेल्या आणि म्हणाल्या, आज महाशिवरात्र आहे, शिवपूजन करून शिवाला बेल वाहूयात आता. त्यावर महाराजही होय म्हणाले. मैं शिव हूँ, मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर. हे आपल्या आवडत्या ओळू गुणगुणू लागले. यावेळी बापू नावाच्या आपल्या एका भक्ताचा महाराजांनी उद्धार केलेला आहे. त्याला सात्विक अहंकार झाला होता. त्याला शिव्यांची लाखोळी महाराजांनी त्या दिवशी वाहिली. श्री शंकर महाराजांनी बापूंचं शिव्या घालून कोट कल्याण केलं. त्याचा सात्विक अहंकार पार पूर्णपणे महाराजांनी नष्ट केला. अहो, अहंकाराच्या राशी प्रेमाने विरघळतात, तसा बापू अहंकाराचे ढग बाजूला होताच श्री शंकर महाराजांच्या चरणांवर नतमस्तक झाला. चरणांना घट्ट मिठी घातली. नयनाश्रूंच्या मेघांनी महाराजांचे चरण कमल धुतले. श्री शंकर महाराजांनी मग त्याला मोठ्या प्रेमाने जवळ घेतलं. आज महाशिवरात्र, मंदिर एकदाच उघडतं हा बापू. क्षणात महाराजांचा देह निळ्या रंगानं प्रकाशू लागला. त्यात शाळुंका झळकू लागली. साक्षात सांब सदाशिव समोर प्रगट झाले. महाराज प्रत्यक्ष शिव दिसत. महाशिवरात्र खरी ही. बेल सर्वांनी शिवावर वाहून मस्तकी चरणांवर दर्शन घेतले सत्वर. धन्यता वाटे सर्वांस. श्री शंकर गीतेतील चौथ्या अध्यायातला हा प्रसंग.
संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर, दाते मोक्षपदाचे, याची साक्ष हा प्रसंग देऊन जातो. महाशिवरात्रीला शिवाची आराधना होणार. शिव अर्थात कल्याण, शुभ, ज्याला फक्त भक्तांचं कल्याण करणं एवढंच ठाऊक आहे. तुम्ही कसेही असला तरी शिव कल्याण करणारच. श्री गजानन विजय ग्रंथ आणि श्री शंकर गीतेतील हा प्रसंग. श्री विज गजानन विजय ग्रंथातील बापूना काळे मुळात निष्पाप भक्त होते, तर शंकर गीतेतील बापू हा सच्चा भक्त होता, पण सात्विक अहंकाराने ग्रस्त झालेला होता. चालत्या बोलत्या संतरूपी परमेश्वराला सात्विक अहंकार सुद्धा चालत नाही. मंडळी, आपण थोडं आपल्याला तपासून पाहिलं पाहिजे. आपल्याकडे तर केवढा अहंकार आपला, आणि अहंकार सात्विक कसला, राजस तामस, मग कसं चालायचं बरं? परंतु मंडळी, हे जे संत असतात ना, आपल्या भक्ताला कधी दूर जाऊ देत नाहीत हो. कधी रागावून, कधी नापसंती दाखवून, कधी शिव्या देऊन, तर कधी मोठ्या प्रेमानं त्याला जवळ करतात, त्याचा उद्धार करतात, हे मात्र नक्की. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त मुद्दामून दोन वेगवेगळ्या ग्रंथातील नाव सारखं असलेल्या भक्तांची कथा आपल्यासमोर सांगितली. आपणही बापूना काळे होऊ शकतो किंवा बापू जरी असलो ना तरी संत चरणांशी शरण जाऊन कल्याण साधून घेऊ शकतो, हे मात्र नक्की. अहो, दोन हस्तक एक मस्तक आणि सुमन हेच आवडतं की शिवाला. महाशिवरात्रीनिमित्त शिवाच्या चरणी लीन होऊया. वाचन आणि लेखन वैशाली खोले.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.